नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक.
सामाजिक जबाबदारी आणि महिलांच्या सबलीकरणासाठी एनटीपीसी राबवत असलेले उपक्रम आणि त्याप्रती असलेल्या वचनबद्धतेचे कौतुक करताना अशा उपक्रमांमुळे समताधिष्ठित समाज घडण्यास मदत होते, असे प्रतिपादन सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले. एनटीपीसी सोलापूरला प्रमुख सीएसआर उपक्रम गर्ल एम्पॉवरमेंट मिशनमधील सहभागींशी संवादासाठी शनिवार 24 मे रोजी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आले होते. एनटीपीसी सोलापूरचे कार्यकारी संचालक बीजेसी शास्त्री आणि स्टेशनचे इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी डॉक्टर ओंबासे यांचे स्वागत केले. या निमित्ताने त्यांचं स्वागत करण्याचा सन्मान लाभला. त्यांना जीईएम कार्यक्रमाविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. हा कार्यक्रम 4 आठवड्यांचा निवासी उपक्रम असून वंचित पार्श्वभूमीतील मुलींच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करतो. त्यात जीवन कौशल्य प्रशिक्षण, शैक्षणिक प्रबोधन, व्यक्तिमत्व विकास यांचा समावेश असल्याचे त्यांच्या निदर्शनास आणण्यात आले. या भेटीत जीईएम मुलींनी कार्यक्रमामुळे त्यांच्या जीवनात झालेले सकारात्मक बदल सांगणारी मनोगते व्यक्त केली. आयुक्तांच्या उपस्थितीने आणि प्रेरणादायी शब्दांनी सहभागी मुलींवर सखोल प्रभाव टाकला. एनटीपीसी सोलापूर समावेशी प्रगती आणि सामाजिक समतेसाठी असं अर्थपूर्ण आणि प्रभावी सीएसआर उपक्रम राबवण्यास वचनबद्ध आहे. डॉक्टर ओंबासे यांच्या भेटीमुळे मुलींच्या सबलीकरणाच्या या प्रवासाला नवीन प्रेरणा मिळाली असल्याचे दिसून येत आहे.